नमस्कार मंडळी, Shruja Arts चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ पूर्णपणे Nisha दीदीचं घाणा भरणी आहे, ते कसं करतात ते मी तुम्हाला दाखवते. कोकणातली एकदम पारंपरिक पद्धत. तर चला माझ्यासोबत.
उद्याची मामा मामीच येणार आहे.
एक पाटा
अजून पाहिजे, दोन पाहिजे ना.
दोन, एक दोन आहेत अजून एक.
त्याला बसू दे. पहिला याला बसू ना. त्यांना दोघांना बसू दे उद्या.
हे आहेत आमचे मामा, नवरी मुलीचे पप्पा. ही आमची नवरी मुलगी.
खांद्यावर दे वहिनीच्या.
आणि ही आमची नवरी मुलगीची मम्मी, माझी आत्या.
चला आता राहू दे. हो बांधलेले. 5 मिनिटं ना आपल्याला ओटी ठेवायची.
आता वटी घेशील ते पूर्ण.
हा, नारळ कापड.
आयशीची सांगतो. नाही नाही.
काय भेट?
तिला काय नाही.
हो आली.
आई तू बोल, तू बोल.
ववे ववे. ववे.
पाच जणींनी हात लावा ग.
काय डोकं पुढं?
मंडपी गोटाचा दणका थोर. गाला जो घडीला सवा कंडी गव्हाचा, मंडपी देवाचा दणका थोर.
नारळ नको त्याच्यात. आरती घ्या आणि त्याच्यात नारळ ठेवा.
मंडपी देवाचा दणका.
मामा ना.
आता दे दुसरा परत. दणका थोर.
अरे मामा,
लग्नाचा कार्य ग सिद्धी
बायको नको मामा, बायको नको.
बहिणी देवानी येवा ग मंडपी उभावा. लग्नाचा कार्य ग सिद्धी देवा.
अरे झालं.
काठी लागेल ना सांभाळून. यजमानी लग्नाचा कार्य ग सिद्धी
हाताला लागल.
आता झटक्यात तुटला पाहिजे.
पाणी नाही देत, फुटणार नाही पाणी.
जाऊ दे, असू दे पाणी.
लग्नाचा कार्य ग.
बस, बस, बस.
आता काय करायचं, ठेवू इथे ना?
हा, हा,
उंबरा
इकडे दे, इकडे दे. खाली नको.
निवळ निवळ पाणी, उंबरा खाली निवळ निवळ पाणी, तिथे गप्पा मारिते खाली ठेवायचं.
खाली नको ठेवू.
राणी, तिथे गप्पा मारिते निशिगंधा राणी, तुझ्या गावाला डांगर जास्त आली.
इकडे इकडे इथं उभी राहा.
गुलाबाची पाकळी गळे निशामणी सासरी आले, आईला सोडून आले मामुळे, आईला सोडून आले पती तुझ्या प्रेमामुळे.
कुंदाबाई, ह्या काट्या उचला. त्या कोपऱ्यात ठेवा काट्या. त्याला खाली नाही ठेवायचं. ए संजीवनी, अगं टोप लगेच टोप.
आई वडील सोडिले, पती देव तुमच्यासाठी. आई वडील सोडिले,
जोडिले पती देव तुमच्यासाठी आई वडील सोडले, पती देव तुमच्यासाठी आई वडील सोडले.
आई वडील सोडिले, सासू सासरे सोडिले, पती देव तुमच्यासाठी आई
सोडिले. पती देव तुमच्यासाठी आई वडील सोडिले.
पती देव तुमच्यासाठी आई वडील सोडिले. पती देव तुमच्यासाठी आई वडील सोडिले.
गंधणीचे काळे माणी गंधनीला जोडिले. पती देव तुमच्यासाठी भाऊ बहीण सोडिले.
पिंजर घे थोडी. अगं वडी आहे ना भिजवलेली. पाच किती तिथं तुका घेतात तर कसा दिसतोय? अगं बाई, आणि तिला इकडून दे. अगं वायनाशी तरी येऊ दे पाच बोटांनी.
बाई, रुमाल घे ना डोक्यावर.
कुठं गेली मावल्या मावशी बाई तिला रुमाला. निशिगंधा नका लागू, निशाची आई. ए, निशाच बोला, निशिगंधा. निशाच बोला सरळ.
निशिगंधा बोलताना सगळ्यांना चांद उगवला, निशा तुझा लग्न लागला. पौर्णिमेचा चांद उगवला, निशा तुझा लग्न लागला. सोन्याला चढलाई भाव, नि अंगठीला ठेवू नको नाव. सोन्याला चढलाई भाव, नि अंगठीला ठेवू नको नाव. पौर्णिमेचा चांद उगवला, निशा तुझा लग्न लागला. पौर्णिमेचा चांद उगवला, गणेशा तुझा लग्न लागला. गणपतीला ठेवू नको.
काय माहिती.
फेशियल नाही करत आहे.
बसून बसून.
ए मंदा, मंदा, हो मंदा.
One second, one second. Thank you.
ती वरतूनच टाईट आहे बघ.
Thank you.
ए इकडे.
थोडा हात.
नंतर दोन लागतील.
ए अरे इकडे पण बघती. काकी एक मिनिट.
तिथं पण.
अरे भाई भाई Smile smile.
काका खाली बसून लावा. खाली बसून लावा काका.
अरे मी आलीच नाही.
ब्लॉगमध्ये टाकणार आहे या.
अरे मला नाही घेते.
आता आम्ही सगळे इथे
तुझ्याकडे ते गोल्डन वाले बांगड्या आहेत का नाकात
बांगड्या भरून. तर सगळ्यांनी हळद वगैरे लावून झालेलं आहे. आता सगळे एकमेकांना हळद लावतात आणि चला अशा प्रकारे आपला ब्लॉग झालेला आहे. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, शुजा चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.